नमस्कार मंडळी, स्वागत आहे तुमचं माझ्या चॅनलमध्ये. तर कडकडीत उन्हाळा चालू झालेला आहे आणि उन्हाळ्याच्या दिवसांमध्ये आपण बायका वेगळ्या वेगळ्या प्रकारचे पापड, लोणचे वगैरे बनवत असतो. तर मी सुद्धा तुमच्यासोबत ज्वारीच्या पापडाची रेसिपी शेअर करणार आहे. आमच्याकडे ज्वारीचे पापड बनवले आहेत, तर त्याची अगदी साधी सोपी अशी रेसिपी आहे, ती तुमच्याशी शेअर करणार आहे. तर एक पायली मी इथे ज्वारीचं पीठ घेतलेलं आहे, पायलीने मोजून घेतलेलं आहे. एक पायली ज्वारीचं पीठ घेतलेलं आहे आणि आदल्याच दिवशी ते पीठ छान घट्टसर असं भिजवून घ्यायचं आहे आणि आदल्या दिवशी त्याला म्हणजे रात्रभर त्याला भिजत ठेवायचं आहे. ते छान आंबूस असं आलं पाहिजे, फर्मंट झालं पाहिजे. तर आदल्या दिवशीची ही प्रोसेस आहे, आदल्या दिवशी हे करून ठेवायचं. त्यानंतर दुसऱ्या दिवशी छान पीठ फर्मंट झालेलं असते आणि आता आपल्याला हे पीठ शिजवून घ्यायचं आहे. तर मोठा गंज घ्यायचा, कारण जे आपण पीठ, जे आंबवलेलं पीठ आहे ते शिजवल्यानंतर दुप्पट होणार आहे, त्यामुळे भांड्याचा साईज थोडा मोठा घ्यायचा. तर भांड्यामध्ये अर्धा गंज, गंज पातेलं तुम्ही काही घेऊ शकता. तर इथे मी गंज घेतलेला आहे. तर अर्धा गंज पाणी घ्यायचं आहे. पाण्याला छान उकळी काढून घ्यायची आहे. उकळी आली की यामध्ये लाल मिरची, मिक्सरमधून बारीक केलेली लाल मिरची, तीळ, ओवा आणि चवीनुसार मीठ टाकायचं आहे आणि परत एक उकळी काढून घ्यायची आहे. त्यानंतर या पाण्यामध्ये आपण जे पीठ आंबवलेलं आहे, फर्मंट केलेलं आहे, ते पीठ हळूवारपणे टाकायचं आहे आणि एकाच दिशेने चमचाने व्यवस्थित हलवत राहायचं आहे. कंटिन्यू आपल्याला हे पीठ हलवत राहायचं आहे, जेणेकरून बुडी लागणार नाही याची शक्यता घ्यायची आहे. कंटिन्यू हे पीठ आपल्याला हलवत राहायचं आहे. एकाच दिशेने व्यवस्थित हे पीठ आपल्याला मिक्स करून घ्यायचं आहे. कमीत कमी हे पीठ शिजायला 15 ते 20 मिनिट लागते. तर 20 मिनिट अधूनमधून एकाच दिशेने पीठ हलवत राहायचं आहे, जेणेकरून बुडी लागणार नाही. 15 ते 20 मिनिटानंतर पीठ खूप छान शिजतं आणि मंद आचेवर शिजवायचं आहे पीठ, खूप फोर्स ठेवायचा नाही आहे. तर 15 ते 20 मिनिटानंतर आपलं हे पीठ अगदी छान शिजतं. लक्षात ठेवायचं आहे आपल्याला पीठ हे व्यवस्थित शिजलं पाहिजे आहे, जेणेकरून आपले पापड व्यवस्थित निघतील, तुटणार नाही. जर पीठ छान शिजलं नसेल तर पापड तुटतात.
तर आपल्याला हे पीठ छान शिजवून घ्यायचं आहे. पीठ शिजलं की मग आता आपल्याला हे पापड चादरीवर पसरवायचे आहे. तर त्यासाठी आम्ही इथे वरती आलेलो आहोत. तर चादर ओली करून घ्यायची आहे. चादर ओली करायची आणि तशीच ओली चादर खाली हातरायची आणि या चादरीवर छान आपले मीडियम आकाराचे पापड पसरवून घ्यायचे आहे. पापड खूप पातळ करायचा नाही, मीडियम आकाराचा गोलसर असा पापड टाकायचा आहे. पूर्ण पापड टाकून झाले की ही पापड संध्याकाळी खाली आणायचे आणि चादरीवर पाणी टाकून हे पापड काढायचे असते. असेच हे पापड निघत नाही. चादरीवर पाणी टाकायचं आणि हळूवारपणे चादर ओली झाली की हळूवारपणे हे पापड काढायचे. कसा वाटला तुम्हाला?